नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत. आजचा विषय शासकीय सेवेत अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतचा सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एक अन्वये. ह्या शासन निर्णयामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर तिसरं अपत्य झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी पात्र समजले जाणार नाही, याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर ह्या शासन निर्णयाबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या स्क्रीनवर समोर दिसत असेल की अठ्ठावीस मार्च दोन हजार एकच्या शासन निर्णयामध्ये साधारणतः एक ते पाच संदर्भ शासन निर्णय देण्यात आलेले आहेत. आपण बघूया अठ्ठावीस मार्च दोन हजार एकचा शासन निर्णय. शासन सेवेत असताना दिवंगत अकाली सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यासंबंधीच्या योजनेचे सुधारित नियम संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहेत. त्या संदर्भाधीन क्रमांक दोन व तीन येथील दिनांक तेवीस ऑगस्ट शहाण्णव आणि बारा मार्च सत्त्याण्णव शासन निर्णयान्वये केलेल्या सुधारणांचा पुनर्विचार करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. याबाबत विचार करून आता शासन खालील प्रमाणे निर्देश देत आहे. अ संदर्भाधीन क्रमांक तीन येथील बारा मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवच्या शासन निर्णयानुसार विहित केलेली राज्यात जिल्हाधिकाऱ्यांनी आणि मुंबई सामान्य प्रशासन विभागात एकत्रित प्रतीक्षा सूची ठेवण्याची प्रचलित कार्यपद्धती पद्धती यापुढे देखील तशीच चालू ठेवण्यात येत आहे. ब संदर्भाधीन दिनांक सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयातील परिच्छेद दोन ब क ड रद्द करून त्याऐवजी खालीलप्रमाणे सुधारित तरतूद दोन ब येथे समाविष्ट करण्यात येत आहे. वयाची पन्नास वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच जे कर्मचारी कर्करोग, पक्षाघात किंवा अपघातामुळे सेवेसाठी कायमचे असमर्थ होतील, केवळ त्यांच्याच कुटुंबियांना अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र समजण्यात यावे. या सुधारित तरतुदीच्या समावेशामुळे संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक तेवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णवच्या शासन निर्णयातील परिच्छेद दोन अ येथील तरतूद वगळण्यात आल्याचे समजण्यात यावे. क गट क व ड मधील जी रिक्त पदे भरण्यास शासनाने मंजुरी दिली आहे केवळ अशाच पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्ती करण्यात याव्यात. ड अनुकंपा तत्वावरील गट क व गट ड मधील पदावर करण्यात येणाऱ्या नियुक्त्या यापुढे शासनाच्या पूर्व मान्यतेशिवाय करण्यात येऊ नये. ई दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर तिसरे अपत्य झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी पात्र समजले जाणार नाही. अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा लाभ सेवेत असताना दिवंगत किंवा वरील ब प्रमाणे अकाली निवृत्त केवळ गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना गट क व गट ड मधील पदावर नियुक्तीसाठी अनुक अनुज्ञेय राहील. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती संबंधातील वरील सुधारित तरतुदी सदर आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी तसेच सर्व नियुक्ती अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडील अनुकंपा नियुक्ती संबंधीची प्रकरणे हाताळताना उपरोक्त सुधारित निर्देशांचे काटेकोरपणे पालन होत आहे याची खात्री करावी. चार. शासन असेही आदेश देत आहे की संदर्भाधीन क्रमांक चार व पाच येथील नगर विकास विभागाच्या अनुक्रमे दिनांक सहा मे एकोणीसशे शहाऐंशी आणि पाच नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार नगरपालिका महानगरपालिकांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या लाड समितीच्या शिफारसीनुसार नियुक्त्या देण्याची सध्याची पद्धत यापुढे चालू ठेवण्यात यावी. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास आदरपूर्वक विनंती की आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. gramvikas ई सेवा टीमकडून दररोज साधारणतः दोन ते तीन वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. अशी अद्ययावत माहिती आपणास हवी असल्यास नक्की सबस्क्राईब करायला हरकत नसावी. आम्ही आपणासाठी देत असलेली माहिती व माहिती पुरवण्याचा आमचा प्रयत्न आपणास कसा वाटतो याबाबतचा आपला अमूल्य अभिप्राय व कमेंट आपण नोंदविल्यास आमच्या टीमला आनंद होईल. एक महत्त्वपूर्ण सूचना, gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी या व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे.
gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक व्यव अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची जबाबदारी आपली असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करता येईल असा आपला अभिप्राय ही विनंती. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.